आपण रोज काही ना काही विकत घेतो किंवा विकतो, पण कधी विचार केलाय, प्रत्येक यशस्वी विक्रीमागे एक शास्त्र असतं, ते म्हणजे मानसशास्त्र. आज आपण विक्रीच्या याच मानसशास्त्रातली काही गुपितं उलगडणार आहोत. चला तर मग थेट विषयालाच हात घालूया. तर मग सुरुवातच एका मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रश्नानं करूया. जेव्हा कुणी एखादी वस्तू विकत घेतं, तेव्हा तो निर्णय डोक्याने घेतला जातो की मनाने? म्हणजे विक्रीचा खरा आधार तर्क आहे की भावना? जरा विचार करा. याचं उत्तर खूपच इंटरेस्टिंग आहे. बरं, आपल्याला काय वाटतं की आपण फोन घेताना त्याचा कॅमेरा कसा आहे, प्रोसेसर कोणता, बॅटरी किती टिकेल, हे सगळं बघतो. म्हणजे आपण एकदम लॉजिकल आहोत, नाही का? पण खरं सांगायचं तर जवळपास 99% निर्णय हा पूर्णपणे भावनिक असतो. तो फोन हातात आल्यावर जो आत्मविश्वास येतो ना, जो एक स्टेटस मिळतो, खरेदी त्या भावनेसाठी होते. म्हणजे बघा, तर्क फक्त आपल्या निर्णयाला जस्टिफाय करतो, पण निर्णय घेण्याचं सगळं काम आपल्या भावनाच करतात.
ठीक आहे, म्हणजे हे तर आता स्पष्ट झालं की विक्रीचा सगळा खेळ हा भावनांवर चालतो. पण मग प्रश्न हा आहे की ग्राहकाच्या भावनांपर्यंत पोहोचायचं कसं? याची पहिली आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे विश्वास. आधी विश्वास जिंका, विक्री आपोआप होईल.
आणि विश्वास म्हणजे फक्त गोड बोलणं किंवा प्रामाणिकपणाचा आव आणणं नाही हं, तर ते एक नातं आहे. असं नातं जिथे समोरच्या व्यक्तीला खात्री पटते की ही व्यक्ती मला फक्त काहीतरी विकायला नाही बसलीये, तर माझ्या गरजा समजून घेतीये. जेव्हा त्यांना असं वाटतं की त्यांच्या हिताचा विचार होतोय, तेव्हाच खऱ्या अर्थाने विश्वास तयार होतो.
मग प्रश्न येतो की हा विश्वास मिळवायचा तरी कसा? यात फार काही रॉकेट सायन्स नाहीये. फक्त तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, लक्ष देऊन ऐका, म्हणजे नुसतं ऐकण्याचं नाटक नाही, खरंखुरं ऐका. दुसरी, त्यांच्या बोलण्यातून त्यांच्या खऱ्या गरजा काय आहेत हे समजून घ्या. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, जे काही बोलाल ते अगदी इमानदारीने बोला. बस, एवढा केलं ना की विश्वासाचा पाया एकदम पक्का.
चला, विश्वासाचा पाया तर रचला गेला. आता वेळ आहे त्यावर एक मजबूत इमारत उभी करायची. आणि ती इमारत म्हणजे ग्राहकाशी एक वैयक्तिक नातं, एक कनेक्शन जोडणं. चला पाहूया ही कला कशी साधायची ते.
इथे ना एक जबरदस्त मानसशास्त्रीय तंत्र कामी येतं, त्याला म्हणतात मिररिंग. आता मिररिंग म्हणजे काय, तर नकळतपणे, अगदी नकळतपणे समोरच्या व्यक्तीच्या बॉडी लँग्वेजची, बोलण्याच्या स्पीडची किंवा आवाजाच्या टोनची हलकीशी नक्कल करणं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ही नक्कल म्हणजे माकडचाळे अजिबात नाहीत. हा एक खूप सूक्ष्म प्रयत्न असतो, ज्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या मनात नकळतपणे येतं की अरे, ही व्यक्ती तर माझ्यासारखीच आहे. आणि बस, इथूनच खरं कनेक्शन बनायला सुरुवात होते.
आणि याचा परिणाम किती खोलवर होतो हे बघा. एका वाक्यात किती छान सांगितलंय. हे तंत्र वापरल्यास ग्राहकाला तुमच्याशी एक जुळणी वाटते आणि त्यामुळेच तो तुमच्यावर विश्वास ठेवतो. पाहिलात, किती सोपा आणि थेट मार्ग आहे हा, नात्यातून विश्वासाकडे नेणारा.
नातं जोडण्याचा दुसरा हुकमी एक्का म्हणजे गोष्ट सांगणं. लोकांना वस्तू लक्षात राहत नाहीत, त्यांना गोष्टी आठवतात. म्हणजे बघा, तुम्ही फक्त एक परफ्यूम विकत नाही, तुम्ही विकता एखाद्या खास क्षणाची आठवण. तुम्ही फक्त एक गाडी विकत नाही, तुम्ही विकता पहिल्या लाँग ड्राईव्हचा तो अविस्मरणीय अनुभव. कथा थेट माणसाच्या भावनांना हात घालते आणि तुमचं उत्पादन कायमचा लक्षात राहणारं बनवते. ओके, तर आत्तापर्यंत आपण पाया रचला, विश्वास मिळवला, नातंही जोडलं. आता आपण पुढच्या पायरीवर जातोय, जिथे मानसशास्त्राचा खरा वापर होतो, ती म्हणजे ग्राहकाचं मन वळवण्याची काही नैतिक तंत्र.
इथे ना एक खूप सूक्ष्म पण अत्यंत महत्त्वाचा फरक समजून घ्यायला हवा, तो म्हणजे गरज आणि इच्छा यातला फरक. उदाहरणार्थ, एखाद्याची गरज एक चांगला परफ्यूम असू शकते, पण त्याची खरी इच्छा काय असते? तर आकर्षक वाटणं, सगळ्यांमध्ये स्पेशल दिसणं. जे यशस्वी विक्रेते असतात ना, ते कधीच गरजेवर फोकस करत नाहीत, ते थेट त्या इच्छेला हात घालतात. आता असे तीन मानसशास्त्रीय ट्रिगर्स आहेत जे हमखास काम करतात. पहिला आहे स्केअरसिटी किंवा कमतरता. लिमिटेड स्टॉक किंवा शेवटचे दोनच पीस उरलेत असं ऐकल्यावर खरेदीची घाई होते की नाही, तीच ही भावना. दुसरा आहे सोशल प्रूफ, म्हणजे सामाजिक प्रमाण. हजारो लोकांनी हे खरेदी केले किंवा याला 5 स्टार रेटिंग आहे हे बघितल्यावर आपला विश्वास लगेच वाढतो. आणि तिसरा रेसिप्रोसिटी, म्हणजे उपकाराचा भाव. एखादा दुकानदार आपल्याला काहीतरी फ्री सॅम्पल देतो तेव्हा त्याच्याकडूनच काहीतरी विकत घ्यावंसं वाटतं नाही का? हेच ते पॉवरफुल ट्रिगर्स.
आणि आता आपण आलोय या सगळ्या प्रक्रियेच्या कळसावर, म्हणजे क्लायमॅक्सला. सगळं काही अगदी व्यवस्थित केलं, पण शेवटचा हात जर चुकला तर सगळी मेहनत वाया जाऊ शकते. तो शेवटचा निर्णायक टप्पा म्हणजे आत्मविश्वासाने विक्री पूर्ण करणं.
एक गोष्ट लक्षात ठेवा, विक्री पूर्ण करणं म्हणजे ग्राहकावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकणं नाही, उलट त्यांना निर्णय घेण्यासाठी आत्मविश्वास देणं आहे. जेव्हा तुमचा स्वतःवरचा विश्वास, तुमची प्रामाणिक बॉडी लँग्वेज समोरच्याला सांगते की तुम्ही एक योग्य निर्णय घेत आहात, तेव्हा त्यांना हो म्हणायला सुरक्षित वाटतं. तुम्ही फक्त वस्तू विकत नाही, तर त्यांना एक योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करत असता.
तर मग या सगळ्या विश्लेषणाचं सार काय निघतं? विक्री म्हणजे आकडे किंवा टार्गेटचं खेळ नाही. विक्री म्हणजे दोन माणसांमधले एक नातं, आणि हे नातं टिकतं भावनांवर. म्हणूनच शेवटी एकच प्रश्न उरतो ज्यावर विचार करायलाच हवा, की आपल्या ग्राहकाच्या मनातल्या नेमक्या कोणत्या भावनेला आपण स्पर्श करणार आहोत.